करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
गगनबावडा तालुक्यातील कोल्हापूर ते तरळे या राष्ट्रीय महामार्गावरील गगनबावडा येथील नव्याने काँक्रिटीकरण केलेला रस्ता आणि बांधलेली मोहरी तहसील कार्यालयाजवळ अर्धा फुटाने खचला आहे. त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालय गगनबावड्याच्या समोरील मोहरीचा भराव अर्धा फुटाने खचला आहे. त्यामुळे वाहनधारकांना याचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे या केलेल्या कामाच्या दर्जाबाबत शांशकता नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. या मार्गाचं काम 22 जानेवारीपासून सुरू असून 9.6 किलोमीटरच्या घाटमार्गापैकी 6 किलोमीटर लांबीचे काँक्रीटीकरणाचं काम पूर्ण झाल्याचं महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी सांगत आहेत. परंतु किरकोळ स्वरूपातील कामे पूर्ण करून घाटमार्ग 1 जुलैनंतर सुरू होईल अशी अपेक्षा नागरिकांना होती. मात्र त्यांच्या पदरी निराशाच पडली आहे. काही दिवसांपूर्वी अतिपावसामुळे करूळ घाटातील दरडी कोसळून नव्याने बांधलेल्या संरक्षण भिंती तसेच काँक्रिटीकरण केलेला अर्धा रस्ता खचून दरीत गेला. ही घटना ताजी असतानाच गगनबावड्यापासून ते सांगशी फाट्याच्या अलीकडेपर्यंत झालेल्या रस्त्याचं काम दर्जाहीन असल्याचं दिसते आहे. यावरून संबंधित ठेका घेतलेल्या कंपनीचे काम दर्जाहीन असल्याचं दिसून येत आहे. याकडे संबंधित विभागाने तसेच संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष घालून कामाचा दर्जा सुधारावा, अन्यथा जनरोषाला सामोरं जावे लागेल असा कडक इशारा यावेळी नागरिकांनी प्रशासनाला दिला आहे. लाईव्ह मराठीसाठी गगनबावड्याहून संभाजी सुतार.